आज विधानसभा निवडणुकीच्या जळगाव गुरुमारगाव निर्माण विभागाच्या चांगता सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळामधले आमचे सहकारी सन्माननीय आमदार नरेंद्रजी पाटील साहेब भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी सन्मा भर रविंद्रा देसाई यशराज देसाई आम ज्येष्ठ सहकारी डॉक्टर दिलराव चहाना उपस्थित संजयराव देसाई राजेन्द्र बाबनराव पाटिल पंजाब द्वारा

भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आठवले सर्व पक्षांची उपस्थित प्रतिनिधी उपस्थित माझ्या मायमाऊनी माता भगिनी विभागातले ज्येष्ठ सर्व मान्यवर कार्यकर्ते सर्व युवा तरुण सहकारी उपस्थित सन्माननीय मतदार बंदवारी तीन तास प्रचार संपायला बाकी आहे दोन वाजले पाच वाजता प्रचार संपेल आपण काल एक सांगता सभा तारायला घेतली विठ्ठल सर बसाय काल एक सांगता सभा तारायला घेतली आजची सांगता सभा ह्या दोन विभागाची या ठिकाणी आहे आणि आता तिथून गेल्यानंतर मल्हारपेठची सभा पूर्ण मतदारसंघामध्ये मी गावागावामध्ये आलो वायुर्सिटीवरती आलो जिथं मला शक्य झालं नाही येण तिथे यशराज रविराज धुविराज दादा जयराज घरातली कोणी ना कोणीतरी उमेदवाराचा कुटुंबातला सदस्य म्हणून मतदारापर्यंत वाईट गोष्टीवर पोचायचा प्रयत्न आपण या निवडणुकीमध्ये केला वातावरण आहे नरेंद्र पाटील साहेबांनी सांगितलं तसं लोकांना विकास पाहिजे विकासाच्या कामाकडे बघून मतदान करणारे आपल्या तालुक्यातली ही स्वाभिमानी जे एक लोक एकदा निवडणुकीला येतात मतदान मागतात निवडणूक झाली की पुन्हा पाच वर्षानंतर पुढच्या निवडणुकीला आपल्याकडे मजमाली पाच वर्ष त्यांना गावं दिसत नाहीत वाड्या दिसत नाहीत वस्त्या दिसत नाहीत मतदार दिसत नाहीत ज्यांनी काही लोकांनी त्याला पिढ्यान पिढ्या मत दिली

फ्रोन कनेक्शन चालायला कसं काही समजून करायचं काय ते माझे वाटत होत आणि मग सुरू करायचं כולם ללמודים ילו חד איסטרנטי גם निम्म्यापेक्षा जास्त गावात वाऱ्यात मला आतले रस्ते कॉन्क्रीटचे दिसले या अंकुश दादाच्या तर अंगणात कॉन्क्रीट आहे पैशाने टाकले सरकारी पैशाने आहे दारापर्यंत कॉन्क्रीट आले दारापर्यंत मला दोन तीन गावात पहिल्यांनी सांगितलं दलाजीराव साहेब घोंगऱ्याला आमच्या कॉन्क्रीट लागले पायाला खरा लागत नाही चिपकून करा येत नाही बोलले रानातला आल्यावर सुद्धा अशी परिस्थिती अनेक गावांची आहे माझा आपला वचन नामा जर बघितला नरेंद्र पाटील साहेब तर आपण वचन दिले आपण आश्वासन दिले गावाचे गल्ली गोळ करायची या पाच वर्षात नाही पहिल्या अडीच वर्षात राहिलेल्या सगळ्या गावांच्या कॉम्प्रीट करण्याचं काम या ठिकाणी अडीच वर्षात पूर्ण वर्षा करणार लोकांना नळाला पाणी पाहिजे दारात नळ पाहिजे रस्ता पाहिजे गावात डांगरी रस्ता पाहिजे शेत शिवारातले रस्ते पाहिजे ह्या सुविधा पाच वर्षात आपण केल्या हा बदल हा जो दिसतोय लोकांच्या तो केलेल्या कामाचा परिणाम आहे दुःखाला आपण लोकांच्या उभं राहिलो कोविडचं संकट आलं तुम्ही जर मुंबईमध्ये बघत होता शेजारच्या घरातला माणूस कोविड वाला असला तर शेजारचा माणूस दार उघडत सरपंचाच्या घरात अशी परिस्थिती होती अनेक सरपंच त्याला माहितीये गावात एखादा पेशंट सापडला तर अख्खं गाव बंद केलं जायचं बॅरिंगचे बांबू लावायचे दानके लावायचे रसूल खात्याचे पोलीस खात्याचे लोक कोणी गावात बाहेर पडायचं नाही बाहेरच्या कोणी गावात जायचं नाही बाजारपेठा होत होत्या ज्यांच्या हातावर पोट होती

आपण किट करून पाठवलेली बरोबर आहे कार्यकर्त्यांना आपण किट केली की दोन दोन दो दो महिन्याचं साहित्य लोकांना जेवण खायला मिळत वेगवेगळ्या जमा केलं आणि आपल्या कार्यकर्त्यांनी ते कुटुंबापर्यंत पोहोचवलं लोकांचं ज्यांचं हाताउत्पाशी हातात राहू नये कोविड मध्ये ही सुविधा केली ऑक्सिजन बेड ग्रामीण रुग्णालय केली आपण चालू बरोबर आम्ही साहेब करांडला पाठवायचो पेशंट सकाळी गेलेला पेशंट दोन दोन दिवस त्याला दवाखान्यात आज सुद्धा शिंदे साहेब त्यावेळी युडी मिनिस्टर होते आणि तिथून आपण वरच्या रस्त्याचं भूमिपूजन घेतलं दोन दिवस आणि सभा झाली सांगितलं तिथलं सभा करून म्हणजे एकनाथ शिंदे साहेब शिंदेसाहेब आम्हाला आम्ही पन्नास लोक असे आमदार आहेत आम्ही सगळ्यांनी सांगितलं आम्हाला काही नाही मिळालं तर चाललं आमचा नेता एक नंबरवर पाहिजे विषय सांगा बाकी आम्हाला काही त्यामुळं आपण इथं केलं आपण घरातला माणसाला जागा मिळत नव्हती पाठवून तालुक्यातल्या आपण कारखान्यावरती कोविड सेंटर चालू केलं पन्नास व्हेंटिलेटर लावले व्हेंटिलेटर स्पेशल प्रायव्हेट टीम ते व्हेंटिलेटर ऑपरेट करणारे आपण आपल्या बाळासाहेब आणि पंच्याहत्तर ऑक्सिजन भेट शंभर पेशंटची व्यवस्था आपल्या नगरच्या कोविड सेंटर मध्ये केले नंतरच्या काळात सातार करारवरून पेशंट आपल्या दवाखाने हे आमदाराचं काम असतं जेव्हा अडचण लोकांना असतील जेव्हा जनता संकटात असते तेव्हा मागवून त्या जनतेच्या सुखादुखात मागं उभं राहिलं पाहिजे ते काम मी आणि आपल्या सगळ्या सहकार्याने म्हणून केलं तुमचं आज जे लोक मत मागायला येत आहे एका गावाला तरी कोविडच्या काळात भेट दिली का एका घरात तरी दिवसभराचं अन्न मिळेल असं काही साहित्य पोहोचवलं का मी केलं म्हणजे काय फार मोठं केलं असं सांगत नाही ती माझी जबाबदारी आहे हे माझं कर्तव्य आहे जेव्हा तुम्ही म्हणता तुम्ही तालुक्याचे आमदार आहे तेव्हा जेव्हा तुमच्या पाठीमागे उभा राहते तेव्हा त्या जनतेच्या काळात त्या जनतेच्या पाठीमागे राहणारा आमदार असला पाहिजे हे कर्तव्य बजावायचं काम त्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपण या ठिकाणी सुविधा दिल्या रस्ते दिले पिण्याच्या पाण्याच्या योजना दिल्या मराठवाडी धरणातल्या पुनर्वसनाचं काम एखादा दुसरा विषय सोडला तर बाकी मला वाटतं सगळे प्रश्न आपण सोडवत आलो माहिती पण मला आबांचे एक वाक्य अनुभव सांगितलं आमच्या उमरकाजेचे आबा माहिते राजाराव बाबा म्हणते चौरा म्हणते पंच्याण्णव नऊ पंच्याण सत्त्याण्णव किती शंभर बाबा दिवस वाढदिवसा मी गेलो आणि घरी भेटायला त्यावेळी त्याला माहित होत आता आपलं आयुष्य कमी आहे शाळे म्हणजे आम्हाला फक्त बाहेर घालवू नका जाणून घ्या आम्हाला इतरच ठेवा कारण त्याला जे कुठलं गाव दाखवलं होत छापावर दुसरे सांगितलं त्या गावावर मी विटा विठा मतदारसंघात गेलो म्हणजे हे कोणते ग्रुपला दाखवलं होत पण आपण पाच वर्ष मी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला लोकांनी सुद्धा सहकार्य केलं आणि मला समाधान त्या गोष्टीचा आहे शामराव बिचारी बिचारे गेले पण त्याला मी शब्द दिला होता गुरुजी म्हटलं तुम्ही काळजी करू नका उमर कांचनच्या लोकांना मी बाहेर जाऊ देणार नाही आपल्या तालुक्यातच पुनर्वसन करेल आणि आज त्यांच्या उमर कांचनच्या हद्दीतच आपण पुनर्वसन केलं जुन्या घरांच्या पेक्षा आता तुमदार पाहिजे तिथं आता मी परवा दिवशी त्या भागात गेल्यावर मी मग बापू मला म्हणला इकडं साठ एकर जागा धरणाच्या भिंतीच्या पूरेच्या बाजूला सरकारी म्हणजे जलसंपदा खात्याची आहे आता धरण पूर्ण झालं म्हणजे त्या ठिकाणी नेहरू गार्डन कसं आहे कोयना नगरला धरणाच्या बाजूला तसं म्हणजे आमच्याकडे नेहरू गार्डन आणि धरणाच्या बॅकवॉटर मध्ये वॉटर स्पोर्ट्स आणि बोटी आम्हाला पर्यटन करून द्या आता रस्ते बऱ्यापैकी करून झाले नळ आपल्या करून झाल्या शाळा करून झाल्यात पूल बांधून झाल्यात आता पर्यटन आश्वासन मी सांगितलं आपण प्रस्ताव करू ह्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के आपण तिथं पर्यटनाचं स्थळ विकसित करू म्हणून आपण जाहीर केलं कोणी म्हटलं दहा वर्ष का केलं नाही काय ना मिळालं

अत्यंत चांगल्या पद्धतीचं नेहरू गार्डन टाईप पर्यटन स्थळ विकसित करण्याचा पाच ठिकाणी केला जाईल पर्यटन स्थळ विकसित जाईल हा ते दूरदृष्टी पाहिजे ती, ती आपल्याला या भागावर या ठिकाणी करायची आहे मला आठवते नरेंद्र पाटील साहेबांनी उल्लेख केला मंद्रोळच्या पुलाचा आम्ही दोघे पाटील साहेब पण त्यावेळी आमदार होते मी त्याला म्हणलं तुम्ही फडणवीस साहेबांकडे प्रयत्न करा मी शिंदे साहेबांकडे प्रयत्न करतो आणि आपण साहेब मंजूर केला तुम्हाला मला वेळ मिळाला नाही उद्घाटनाला उद्घाटन राहिले आपल्याला करायचे उद्घाटन मी म्हटलं तुम्हाला बोलवा काय म्हणजे काय केलं तुम्ही नरेंद्र माझे साहेब कधी तेव्हा बघा मी शर्माचा असतो आता इलेक्शन झाल्यावर सरपंचा सत्ता मंडळ सत्तं कोण आहे सत्ता राहिलाय तुमचा पलीकडे भागाला आपल्या काळगाव कुंभारगाव भागामध्ये येत पंजाबात मंत्री झाले पण आमदार असताना सगळ्यात जाणार तुम्हीच नेला डॉक्टर नेहमी माल मारायचे तिकडे सगळा निधी तिकडेच सगळा निधी जो भी आता डॉक्टरांनी बोलून टाकला आता बरोबर आहे बाबू या पाच वर्षात मंत्री झाल्यापासून एक वाणी एक वस्ती का आता उमेदवार बघायची राहिली नाही तिचा रस्ता आपण या ठिकाणी केला नाही शेवटच्या यादीमध्ये सुद्धा डॉक्टर संजयराव येऊन बसले ऑफिस मध्ये त्यांचं ते दवाखान्याचे लेटर पॅडवर असते बरं का कामांची आहे लेटर पॅडवर यादी तयार करतात आणि जर नसलो माननीय साहेब तिथं लिहिला तातडीने ही कामी घ्यावी सही करणार की रमण साहेब आले साहेबांना दाखवतो पण ती पी आमचा येणार तिने पुन्हा डॉक्टर साहेबांचा आज या त्यामुळं <laughs> त्या भागात काम केली कळगाव भागात पटाला वृष्टी झाली कुठे हे जास्त काकांच्या काळात किरकोळ झाली असतील तर त्याच्यानंतर कळगाव भागात पटालावरची वृष्टी नव्हती पुढे शिबीवारी वरती मागच्या वेळी आपण केला तुमच्या गावाचा रस्ता लोक एवढी समाधानी आहेत पण आजपर्यंत मी रस्ता झाला नाही या परिसरामध्ये आम्हाला कोल्हापूर पद्धतीचे बांधारे वनपुरीला एक बांधायचे जाडूबाडे एक बांधायचं मंद्रुरला एक बांधायचा आहे तिने चारही प्रस्ताव कृष्णा विकास महामंडळाकडे मागच्याच तीन चार महिन्यापूर्वी पाठवली त्यांच्या नियोजक मंडळाबद्दल काही त्रुटी ते प्रस्ताव परत आले लगेच आचारसंहिता लागली पण आता ते फायनल स्टेज आहे हो चारही चार आहेत तिथं आपल्याला मला वाटतं वनपुरी बसलं खाली त्या दोन्ही चारही बाजारांचे प्रस्ताव हे फायनल स्टेज वरचे त्या मार्फत आपल्याला मा या ठिकाणी त्या परिसरामधल्या मैन धरणातलं पाणी अगदी मालदण पर्यंत शिवाराला या ठिकाणी द्यायचे वेगवेगळ्या माध्यमात या विभागात विकासाच्या बाबतीत हा विभाग परिपूर्ण करण्याचं काम दहा वर्ष आमदार पाच वर्ष मंत्री असताना या ठिकाणी मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला मला आवर्जून आमदार नरेंद्र पाटील साहेबांचे उल्लेख केला पाहिजे ते परिषदेमध्ये आमदार होते आणि विधान परिषदेमध्ये मंत्री म्हणून अनेक वेळा मी जागतो त्या सभागृहामध्ये सांगितलं शंभूराज देसाई उत्तर देतात तसं आवर्जून त्यांचा एक किस्सा सांगेल मराठा आरक्षणावरती चर्चा सुरू होती आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आमदार अण्णासाहेब पाटलांचा विषय या मराठा आरक्षणाच्या चर्चेचा न्याय विधान परिषदेमध्ये निघाला एवढा अभ्यास पूर्ण मांडला आमदार नरेंद्र पाटील साहेबांनी आणि त्याला समारोप करताना ते म्हणले की मी त्या परिवारात अण्णासाहेब पाटलांना लागला बलिदान द्यावं लागलं त्या मराठा आरक्षणासाठी त्या परिवारातला म्हणजे मी सदस्य आहे आणि या सरकारनं पूर्णपणाने मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू आहे मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या त्यासाठी शासनाने भूमिका घेतली पाहिजे आमच्या मंत्रिमंडळ उपसमिती होती निमंत्रित सदस्य म्हणून सुद्धा आमदार नरेंद्र पाटील साहेबी मंडळी बरोबर आहेत फडणवीस साहेब शिंदे साहेब हे सगळे लोक आमची मंत्री मंडळी बसली आणि म्हणजे आता कुणाला पाठवायचं मनोज दादांच्याकडे त्यांनी कर्ज द्यायचं सगळं व्याज सरकारनं भरायचं आणि फक्त हप्तेक व्यवसायातलं त्या तरुण एक लाख दहा हजार तरुण मराठा समाजातले त्या अडीच वर्षामध्ये या ठिकाणी उभं करण्याचं काम नरेंद्र पाटलांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या आदिलदारांच्या सरकारने या ठिकाणी केलं हे मराठा समाजातल्या तरुणाला माहीत नाही आज कुणब्याची कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे नाही विषय तो पण मराठवाड्यामध्ये एक विषय आहे नऊ जिल्ह्यांमध्ये ते निदान शेव होतं साहेब शिंदे समिती आपण जस्टिस शिंदे समिती तयार केली दोन वेळा शिंजे संघाला मळूकरांच्याकडे गेल्यावर ते मला सांगितलं शिंदे समितीला मुदत वाढते पुणव्यांच्या नोंदी जेवढ्या मराठ्यांच्या पुणव्या म्हणून ती सापडतील त्याला पुणव्याची प्रमाणपत्र द्यायचं काम सांगू नका साहेब आपल्याला नोंदी सापडल्या जस्टिस शिंदे समिती नेवड्यानंतर आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब रणवीर साहेब आणि आजीदाराचं सरकार आल्यानंतर तीन लाख प्रमाणपत्र आपण या ठिकाणी hmm. त्या मराठवाडा विदर्भामध्ये मराठ्यांच्या त्याला पूर्वी उद्दी त्यांच्या दिल्या मराठा आरक्षणासाठी हा सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली विकास प्रकल्पांसाठी सकारात्मक भूमिका घेतली माय माऊली माझ्या माता भगिनी आज गावागावामध्ये गेल्यानंतर तेहतीस टक्के आरक्षण महिलांना मिळालं सरपंच पदामध्ये मिळालं संस्थांमध्ये मिळालं पण आज पुरुषाला पुरुषाच्या खात्याला खाता लावून मागाशी कविता काही कचऱ्याचं भाषण होतो त्या माझ्या घरात काय घड आली मायाला जायचं असलं भावाकडे जायचं असलं तर घरातल्या माय माऊलीला पथिराजांकडे मागाय लागायचे पाचशे रुपये द्या दोनशे रुपये द्या आज ती मागायची वेळ शिंदे साहेबांनी ठेवली नाही शिंदे साहेबांनी प्रत्येक माझ्या माय माऊलीच्या खात्यावरती महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणात पाच महिन्याची साडेसात हजार रुपये या ठिकाणी जमा केली कोणाकोणाची हातवन करा जे जे नाही हातवन करा आता जवळपास साडे सात हजार रुपये आज पती राजलाकडे मागायची गरज नाही का वाटलं भावाकडे जायचं भाच्याला खायला घ्यायचं मावशी माझी माई मावशी उलद्या पिशवी भरती माझं देवळच्या बाजार तिथे खायला लागलं काय दुकानाकडे पिशवी भरत्या जाते बच्चाला भेटते भावाला भेटती हा एसटीला बी अर्धच आहे म्हणजे जायचं याच एका मिनिटातच वाटत त्याच्यामुळं एवढ्या चांगल्या सुविधा कुठल्या सरकारनं दिल्या त्याच्या आधी अनेक सरकार झाले या सरकारनं शिंदे साहेबांनी सांगितलं मागच्या सभेमध्ये आता आम्ही पंधराशे रुपये देतोय तुम्ही ताकद द्या मला यु पीच्या पाठीमागं उभे राहा आणि मला यु सरकार महाराष्ट्रामध्ये आला पंधराशे चे दोन हजार शंभर रुपये करायचा निर्णय करा। माननीय मुख्यमंत्री हे देणार सरकार आहे गोर गरिबांच्या मागं वगैरे हला नाही सरकार आहे डोंगर दऱ्यामध्ये वाणी वस्तीवरती विकासाची काम पोचवणं हे सरकार आहे अशा काम करणार आहे नेत्यांच्या पाठीमागं हा विभाग नेहमीच राहिलेला आहे पाटील साहेब मनात शंका घेऊ नका तुम्ही म्हटला कोणतरी येईल तुमच्याकडे आणि मग तुम्हाला पुन्हा दयामया येईल तुम्ही तपास तुम्हाला एकदा तेवढं मला त्याचा प्रस्ताव मनात त्यामुळं आता नाही हा बिल आहे का बिल नाही त्यामुळं तिची काळजी तुम्ही करू नका आपण जे आता आज व्यवस्थित आलो जे एका विचारावर आरोग्याचा विकास तालुक्यामध्ये करायचे नवीन प्रकल्प या विभागाला निश्चितपणानं एक चांगल्या प्रकारचा विकसित विभाग जळगाव कुंभारगाव आणि देवाडी भाग वाद करण्यासाठी आपण हातात हात घालून काम करूया एवढीच विनंती करतो आजची सांगता सभा झाल्यानंतर आपण सगळ्यांनी आपापल्या गावात थांबायचं नेत्यांना पदाधिकाऱ्यांना कोर कमिटीला गटप्रमुखाला सगळ्यांना आधी माझे पदाधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे आता घरी घुसखुरी आज मी उद्या ते दिवसांमध्ये होतो ज्याला पूर्ण मतदारसंघाचा अंदाज येतो आपल्याला लोक उभं करत नाही आपल्या जवळ लोक येत नाही उजेड उजेडामध्ये उघड्या मात्याला लोकांसमोर जाता येत नाही अशी माणसं रात्रीच्या अंधारात चाच प्रयत्न करतात अशा लोकांपासून सावध राहा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जो निर्धार या दोन्ही भागांनी व्यक्त केलेला आहे त्याप्रमाणे येणाऱ्या वीस नोव्हेंबरच्या निवडणुकीमध्ये धनुष्य बाग हे आपलं चिन्ह आहे नंबर एक लाच मशीनवरती आपलं चिन्ह आहे मशीन दिसलं पहिलाच नंबर बघायचं खाली बघायचं नाही पहिल्या नंबरला एकदम एकला आपला कुटुंब आहे म्हणून नेम चांगला काय ठडक दिसला पाहिजे कसा फोटो माझा बघायचा आणि त्याच्या समोरच बटन दाबायचं एकदा दहा मिनिट बटन दाबायला माझ्यासाठी वेळ द्या पुढची पाच वर्ष माझ्याकडनं तालुक्याच्या विकासाचं काम करून द्या हा शब्द माननीय नरेंद्र पाटील साहेबांचं भरत लालांचं संजय रावचं राजाभाऊचं सगळ्यांच आज ते याचे पदाधिकारी येत आहेत सगळ्यांच मनापूसने या ठिकाणी कविता कविताताईंच वंदना आचरेंच सगळ्यांचं आमचं या ठिकाणी

मतदान संपून म्हणजे सगळं चालू कोणाला घुसखोरी करायला संधी दिलेली आहे ज्याला ज्याला शक्य होईल त्याला सकाळी लवकर दहा अकराच्या आठ मतदान संपून आपलं बहुमोन धनुष्य धनुष्यबाणावरती मला यावं एवढे नम्र प्रार्थना करतो एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळ्या जेव्हा उपस्थित राहिलात सर्व मतदार बंदोबींचे मला मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र